आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित केल्या. या पत्रकार परिषदेमध्ये मी काल आपण जी घेतली परिषद त्यात दोन तीन मुद्दे उपस्थित केलं होतं. OBC पुरुष दत्तात्रय मेटकरी त्याच्यावर झालेला अन्याय, त्याची जमीन लिहून घेतली, ह्या विषयात मी काल लोकांना बऱ्यापैकी माहिती दिल्या. आज काल त्यांच्या रात्री झालेल्या सभेत त्यात भाऊनी मान्य केलं की मेटकरी हा पुरुष मनोरुग्ण होता. म्हणजे जनतेपुढे मला जे आणायचं होतं मनोरुग्ण आहे का नाही, स्वतः काल भाऊनीच कबूल केलं. ते विषय थोडा मागं ठेवूया. दुसरा जो विषय विट्यात जी चर्चा चालू झाली माझ्याबद्दल किंवा आमच्या पार्टीबद्दल की बाबरांनी आम्हाला सांगितलं आहे, बाबरांनी मला सगळं सांगितलं बाहेर काढायला, अशी चर्चा चालू आहे की मला बाबरांनी सगळं डॉक्युमेंट पुरवले, मग मी सगळी माहिती बाहेर काढली. असं काय घडलं नाही. ज्यावेळी मी आत्तापर्यंत 4 वर्षात नगरपालिकेत जी आमची भूमिका पार पाडत होतो पक्षाची, विरोधकाची, त्यावेळी मी बरेच आंदोलन केलेत. नगरपालिकेचा जो मुख्याधिकारी औंधकर त्याला स्वतः मी घालवलं. लोकांना त्रास द्यायचा, लोकांना पैसे मागायचा, त्याला स्वतः मी घालवलं. काल त्यांनी कबूल केलं, पण त्यांनी माझं नाव घेतलं नाही काल त्यांनी. दुसरा विषय असा आहे की भाजी भाकरीचा गाडा होता, तो गाडा आमदारांनी किंवा नगर परिषदेचा पाडा गेला होता, त्यावेळी मी आडवा उभा राहिलो होतो. त्यावेळी तो पाटलांचाच कार्यकर्ता आहे भाजी भाकरी, त्यावेळी सुद्धा पाटील आले नाहीत, तेव्हा काय कोण काय बोललं नाही. मध्यंतरी डिझेल घोटाळा नगरपालिकेतला मी बाहेर काढला, ते थांबला, डिझेल नगरपालिका सगळं थांबवलं, त्यावेळी कोण पाटलं बोललं नाही. ते स्वच्छता ठेक्यातले कर्मचारी कमी, पगार जास्त काढत होते, घंटा गाड्या कमी, जास्त बिल काढत होते, त्यांच्या वाहनांचं बिलं काढत होते, पैसे माघारी भाडं जमा करत नव्हते, सगळं बाहेर मी काढलं. त्यावेळी ओयो पाटील त्यांची टीम काही बोललेली नाही. नगरपालिकेचे जे करवाढीचा विषय होता मध्ये स्वर्गीय आमदार अनिल भाऊ असताना त्यांच्या काळात तो करवाढीचा विषय चालू झाला होता. त्यावेळी त्यांनी त्या नगरपालिका प्रांत व मुख्याधिकाऱ्यांनी ठराव करून ते करवाढीचा विषय केला होता.
असं माझा आरोप आहे की ह्या दोघांनी ठरवून जे टेंडर दिलं त्याचा इथं काय संबंध नाही. ते लांबची कंपनी आहे, बाहेरची कंपनी आहे. ह्या दोघांनी ह्याचं पाकिट घेऊन त्याला ते टेंडर देऊन त्यांनी करवाड्या दिवशी केला. प्रत्येक युनिटला 873 रुपये काय तर आहे त्यांचं दर. त्यावेळीसुद्धा पाटील पार्टी, बाबर पार्टी काय बोलले नाही, त्यावेळी दोघं पण गप होते. त्यावेळी फक्त पंकज दबडे व त्याची सर्व टीम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केले. त्यावेळी कोणीही काय बोललं नाही मला. हे सर्व मी बाबरांच्यावर आंदोलन केले आहेत, आमदार आंदोलन केले. त्यावेळी ह्यांना वाटत होतं की ती लोक चर्चा करायची की ह्यांना सुपारी दिल्या पाटलांनी, पाटल्या बाजून बोलतोय, हो पाटलांनी सांगितलं हे बोलतोय, असं काही नाही. ज्यावेळी आमदार साहेब किंवा त्याची टीम चुकीचं काय करतात मला सापडेल, डॉक्युमेंट माझ्याकडे पाहिजे, ती मी त्यांच्याविरुद्ध थांबणार नाही. नगरपालिकेचा कचरा ठेका हा आमदारच्या कार्यकर्त्याकडे होता, तो मी सगळं बाहेर काढलं. मी त्यावेळी कोण म्हटलं नाही बाबा हे चुकीचं करतोय, चुकीचं वागतोय, काय करतोय, चाललंय काय. आत्ता जर मी काल त्यांचाच विषय बाहेर काढला ह्या OBC पुरुष दत्ता मिटकरीचा, त्यावेळी जर काय काही लोक चर्चा करत असले की बाबरा सांगण्यावरून ह्यानं हा विषय बाहेर काढला आहे, तर पूर्ण साफ सगळं खोटं आहे. नगरपालिकेच्या ह्या 4 वर्षाच्या कार्यकाळात प्रशासकाच्या जे आमदार सगळे बघत होते त्यांच्याविरुद्ध फक्त पंकज दबडे ती टीम बांधल्या. त्यावेळी वैभवदादा पाटील काही तोंडात शब्द काढला नाही, नगरपालिका कुठले आंदोलन केलेलं नाही, हे जनतेसमोर आलं पाहिजे. नगरपालिकेच्या प्रशासकीय काळात जी वरनं कामं आली ती स्वतः वैभवदादांनी केली. त्यांच्या कुठल्याही खालच्या कार्यकर्त्याला त्यांनी एकही काम दिलेलं नाही. तुम्ही त्यांच्या कार्यकर्त्याला माहिती घ्या. आणि आता विषय राहिला कालचा. कालच्या विषयात थोडी त्यांनी बगल दिली. आमचा मुद्दा होता की तुम्ही दस्त का केला, OBC पुरुष दत्ता मिटकरी दस्त का तुम्ही केला, हा दस्ता आहे माझ्याकडे, तुम्ही काल सगळ्यांना दस्त दावला तुम्हाला मी. त्यांनी जी काल सभेत सांगितलं ती पूर्ण माहिती खोटी आहे. कालच्या मी पत्रभाषेत मी तुम्हाला विनंती केली होती की तुम्ही त्याला अर्धा तास त्याला बोलवा, म्हणजे मुलाखत घ्या, तुम्ही त्याला चार प्रश्न विचारा, तो सांगतो नाही बघा. त्याला आणताना काल त्यांनी पूर्णपणे त्याच्या आणि त्याच्या त्या बहिणीला पूर्णपणे अभ्यास करून शिकवून त्यांना आणलेलं. ते बोलताना थोडी अडगळली. ज्यावेळी तो दत्ता मिटकरी पुरुष बोलला, मामा बोलले, वैभवदादांचे मामा, ते काय बोलले त्यावेळी त्यांनी माझा जागेत दस्त केला असं सांगितलेलं नाही. तिने सांगायला पाहिजे होतं माझी जागा ह्यांनी घेतली नाही, काय खरेदी केली नाही, तो विषय यांनी पूर्ण डायव्हर्ट केला. वैभवदादाची जी आत्ती किंवा मावशी आहे त्यांनी जी काल तयार केली ती लास्टला ती भाषा सांगताना बघा तिला साईडने हातात ओढून साईड त्यांनी काढल्या. जशी जास्त लागली बोलाय का नाही, ती म्हणली की आमची काय प्रॉपर्टी लिहून घेतली नाही, मग दस्त कसा केला, ती संमती असायला आहे का? शोभा बाळू शेळके दस्ताला संमती घेतली याच्यात. म्हणजे मी काय खोटं असं पण नाही, जनतेपुढे सगळं आलं पाहिजे. हे तिथं शिपाई म्हणून काम करत्या, 18 वर्ष झाली तिथं, तिथं बरोबर सांगितलं किंवा त्या दत्ता मिटकरीनं क्लिअर सांगितलं की मी शिपाई म्हणून काम करतोय आदर्श कॉलेजवर. त्या मिटकरी साहेबांचं मामांचं वय आहे 70 वर्षे आसपास आहे. भाऊनी काल सांगितलं माझं वय 70 वर्षे वय आहे. 70 वर्षे वयाच्या माणसाला शिपाई म्हणून तुम्ही काम करून घेणार का?
दुसरा माझा प्रश्न असा आहे की त्याची 10 ते 12 कोटीची प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावावर करून घेतल्या, मग तुम्ही त्याला तिथं शिपाई म्हणून ठेवला का नगर तुम्ही त्याला लपवून ठेवला आहे, हे लोकांना कळायला पाहिजे. त्यांनी काय सांगायचं सांगू द्या. त्या पुढचा विषय असा आहे की एक वर्ष तुमच्याकडे शिपाई म्हणून तो काम करतो या, त्याची तुम्ही पगार स्लिप, शिपाईला पगार पाहिजे नाही काम करताना, ती पगार स्लिप तुम्ही लोकांच्या पुढे तुम्ही आज आणा, तुम्हाला असं दिवस तुम्हाला वेळ आहे, लोकांना दावा हा शिपाई आहे माझ्याकडे काम करतो याला पगार देतो मी. लोकांना खरं लोकांच्या समोर आलं पाहिजे वा शिपाई आहे काय तिथं त्याला लपवून ठेवला तिथं त्याला यांनी, त्याला तिथं बंगला लावते ते, त्याला काम साफसफाई लावते करायला, लोकांना क्लिअर करायला पाहिजे नक्की भूमिका काय. त्याला त्याच्या बहिणीच्या घरी सोडला पाहिजे होता. तुझा मामा आहे ना, त्याची बहीण सांभाळत्या, बहिणीकडे सोडायला पाहिजे राहायला त्याला, त्यांनी तिथं काय ठेवलं पाहिजे मी त्याला. आणि दुसरा असा विषय आहे की माझी त्यांना आव्हान करतो मी ओवे पाटलांना, दादा तुम्ही जो मनोरुग्ण ओबीसी पुरुष दत्ता मिटकरी दिवसभरात तुम्ही त्याला अर्धा तास समोर आणा, पत्रकारांसमोर आणा, अर्धा तास तुम्ही मी आणि पत्रकार ही मुलाखत घेऊया अर्धा तास, तुम्ही 10 प्रश्न त्याला विचारा, एकाचं उत्तर देऊ शकत नाही तो. मला माहिती आहे त्यांना काही कळत नाही, त्यांना काल शिकून येताना आणलं काल त्यांना जागेच बस झालं, त्यांना सांगता आलं काल, त्याला सांगता आलं नाही त्याला. आणि ओबीसी समाजाच्या पुरुषावर अन्याय होतो या. तुम्ही आता मतं मागताय लोकांसाठी, ओबीसीसाठी मतं द्या, आम्ही हे करतो आम्ही ते करतो, सगळं खोटं आहे. ह्यांना काय घेणं देणं नाही, ह्यांना फक्त पैसा आणि सत्ता, बाकीच्यांना काय घ्यायचं नाही. भाऊनी सांगितले की हा मनोरुग्ण होता, मग म्हातारपणी मनोरुग्ण बरा होईल का हा असा आजार झाला कायमचा? कारण त्यातसुद्धा असा विषय आहे की तिथं जी कॉलेजमध्ये शिक्षक लोक सगळे आहेत आदर्श कॉलेजमधले, ते तुम्हाला मी घटना सांगतो. ह्या चालू आठवड्यात हा सोमवार तो हा सोमवार तिथल्या 40 जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या नावावर वैभवदादा पाटलेंनी Vita अर्बन आणि 2 बँका आहेत त्या 35 लाख रुपयांनी कर्ज काढले, बोगस डॉक्युमेंट देऊन तिथं त्यांना काही लोकांना पगार आहे 30, 35, 40 हजार रुपये, त्यांनी पगार स्लिप तयार केली 2.5 लाख रुपयाची, त्यांची पगार स्लिप वाढवून लावल्या, बोगस त्यांनी कर्ज काढले ह्या आठवड्यातच. त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे, त्या माझ्याकडे नावं आली त्यात माझ्याकडं इलेक्शन लागलं आहे, प्रचार तुम्ही करताय का लोकांना नाटक फसला होता तुम्ही? शिक्षकांच्या नावावर तुम्ही 12 कोटी रुपयाचं कर्ज का काढलं हे तुम्ही जनतेला सांगा. तुम्हाला दिवसभर वेळ आहे आज, तुम्ही सांगा आम्ही नाही काढले, मी तुम्हाला पुरावा देतो, पुन्हा नावावर तुम्ही किती पैसे काढले ते, हे जनतेला कळायला पाहिजे. तिथं जे स्टाफ आहे त्यांचा स्टाफ पूर्ण त्यांचा दबावात आहे, त्यांच्या नरड्यात फास लावला ह्याने, ज्याला 40,000 पगार आहे त्याच्या नाव 35 लाख कर्ज काढलं ह्याने. त्यांचे जे हे आहेत आपले मुख्याध्यापक आहेत त्यांच्या ह्याचे प्रिन्सिपल आहेत महाजन साहेब, त्यांना 42 लाख कर्ज काढले. सगळे तिथली टीम त्यांची डिस्टर्ब आहे, शिपाई नाव त्यांनी कर्ज काढले तिथल्या, त्यांनी तिथं कोणाला सोडलं नाही. हे लोकांच्या पुढे आलं पाहिजे. आणि ह्या विषयात मी बाहेर काढले की ते म्हणतात की बाबरांनी मला सांगितले, पूर्ण मुद्दा खोटा आहे. बाबरांसुद्धा मी मध्ये बरंच बाहेर काढले मी. आणि आज मी पत्रकारांना विनंती करतोय की तुम्ही दत्तात्रय मेटकरीला आणि त्यांना बसवा समोर समोर अर्धा तास, वैभवदादांना बोलवा, मी तिथे येतो, त्याची मुलाखत तुम्ही घ्या.
त्याला 10 प्रश्न विचारा, उत्तर देतो का बघा. बघा तुम्ही, मी तुम्हाला दिवस वेळ आहे आज. आणि जाताना एकच सांगतो मी Vita जनतेला की वैभव पाटलांनी ह्या आठवड्यात 12 कोटी रुपये कर्ज शिक्षकांना उचललं या, त्याची तुम्ही माहिती घ्या. तुमच्या संबंधित शिक्षक असतील आदर्श कॉलेजमधले, आणि पाटलांच्याकडे पैसे आहेत, बाबरांच्याकडे पैसे आहेत, हे सर्व पैसे इलेक्शन आता वापरणार काढणार ते आता पैसे. ह्या पैशाचा उपभोग घ्या तुम्ही, कुणाचा सोडू नका. आमची पार्टी नवीन आहे, आमच्याकडे उमेदवार सर्वसामान्य घरातले आहेत. उमेदवारांची तुम्ही माहिती घ्या सगळी. तुम्हाला विनंती करतो की आम्हाला बाबा जनतेने भरपूर मतदान द्यावं, आम्हाला सत्य येऊन द्यावं. तुमच्या लोकांची कामं करायचं बरं आमची आहे, तुमचं कोणते काम थांबणार नाही, तुमच्या असा कोणताही अन्याय होणार नाही. इथून पुढे मी आमदार किंवा त्याची जे जवळ त्याची टीम आहे त्यांच्याकडे चुकीचा झाला कारभार जनतेपुढे 100% मांडू.
सदाभाऊंनी जवळपास एक तास भाषण केलं, यामध्ये त्यांनी वेगवेगळे मुद्दे मांडले. तर त्यांनी असं म्हटलं की नगरपालिकेत गुंड प्रवृत्तीचे लोक येऊ नयेत म्हणून मी उतरलोय. तुमच्याकडे गुन्हेगार म्हणून बघितलं जातंय का मग?
आता सदाभाऊंना त्यांच्यावर आमदारकी त्यांचं मी काम केलं, त्यांच्यावर आमदारकीला फिरलो, तेव्हा त्यांना दिसलं नाही का असं का? ज्यावेळी मी नगरपालिकेतला CO मुख्याधिकारी घालवलं तेव्हा त्यांना दिसलं नाही का? हे राजकारणातला मुद्दा आहे.
काल सदाभाऊंनी जे भाषण केलं त्यावरून तुम्हाला काय वाटतं नेमकं? म्हणजे पुन्हा एकदा भावनिक साथ घातली का खऱ्या प्रश्नांना त्यांनी पुढे आणलं?
त्यांनी खरा प्रश्न बगल दिले, त्यांनी विट्याचं विजन काय सांगितलंच नाही लास्टपर्यंत ना. तुम्ही भाषण स्टार्ट करून बघा मी काय केलं इतक्या वर्षात आणि काय म्हणजे विट्याचं विजन त्यांनी काय सांगितलं. त्यांनी विट्याचं विजन सांगायला पाहिजे होतं काल भाषणात, बाबा मी असं करणार तसं करणार. आता ते शिवाजी चौकातली जागा आहे, 10 मजली तिथे बिल्डिंग होईल का पार्किंगची? लिफ्टन गाड्या बसतील का पार्किंगवर? त्यांचं पूर्ण विजन चुकीचं, त्यांनी भावनिक साथ गाठले लोकांना, पण लोकांना कळाले आता भावनिकून उपयोगच नाही. परत भाऊ नसते तर राजकारण बघायला, त्यांचा सुपुत्र वैभवदादा पाटील राजकारण बघतात, लोकांना सगळं माहीत आहे. ह्याचा परिणाम आता तुम्हाला दिसेल.
तुम्ही प्रश्न विचारा की आता नगराध्यक्ष निवडून येणार असं चालतं का?
मार्गदर्शन माझं राहील असं म्हणतो.
मी तिथं खुर्चीला खुर्ची लावून बसला म्हणून काय म्हटले जरा तुम्ही बघा की.
खुर्चीला खुर्ची लावून बसला.
प्रशासनाच्या जागेत कशी होऊ शकते? सत्ता तुमची असली तरी प्रशासनाची इमारत आहे.
म्हणजे तिथं सगळं चुकीचं आहे. कवा सगळं होईल काय सांगता येत नाही असं.
कोण विचारलं? भाऊनी सांगितलं की सत्ता आली की त्या नगराध्यक्षांच्या खुर्चीला खुर्ची लावून मी बसणार, तिथलं सगळं हे बघणार. काय तुमचं मत आहे?
आत्तापर्यंत तुम्ही इतिहास पाहता, भाऊ कधीच बसले नाहीत. नगरपालिकेचा कारभार वैभवदादा पाटीलच बघणार.
इलेक्शन झाले स्वतः कॉपटून आज जाणार ते कारभार बघायला. भावांनी फक्त लोकांना फसवाय भावनिक साथ गाठल्या. आत्तापर्यंत असं कधी घडलेलं नाही. भाऊ, तुमचं लक्ष आहे नगरपालिकेत. अख्ख्या महाराष्ट्रात 22% कुठे टक्केवारी नाही, 22%. तुम्ही काय त्यावर कंट्रोल केलं नाही का? नगरपालिकेच्या बोगस गुंठेवार झाल्या, बोगस सगळे बांधकाम परवानगी दिले किंवा पैसे घेऊन कमिशन दाखले दिले तुमच्या वैभवदादांनी, त्यावेळी तुम्ही काय लोकांच्या बाजूने तुम्ही उभा राहिला नाही. भावानी फक्त लोकांना फसवाय हे सांगितले. आता जनतेला आम्ही जे काय आमच्या पक्षाचं जे धोरण आम्ही सगळे सांगितले, आमचं वचन आम्ही जनतेला आम्ही सांगितलं आम्ही काय करणार आहे. आम्ही 24 तास हेल्पलाईन चालू करणार आहे. जनता दरबार आम्ही घेणार आहे. तिथं लोकांची कुठलीही कामं आम्ही थांबून देणार नाही. टक्केवारी मुक्त नगरपालिका करणार आहे. त्यातला भ्रष्टाचार आहे जो अधिकारी लेआउटला गुंठेवारला पैसे घेतो, हे सगळं थांबवणार आहे मी. नगरपालिकेतल्या लोकांची काम अधिकाऱ्यांनीच केली पाहिजे, ते फक्त नेत्यांना लक्ष ठेवायचं, ही पांडा मी पाडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमचे जे उमेदवार आहेत, आमचे नगरपालिकेचे उमेदवार आहेत रोहिणताई जंगम, ह्या सर्वांचे बसून आम्ही Vita शहराचे रोल मॉडेल तयार केले, आम्ही ब्लूप्रिंट तयार केल्या. ह्या ब्लूप्रिंट इलेक्शन झाल्यानंतर आमच्या लोकांना सत्ता ताब्यात दिल्यावर नगरपालिकेतल्या जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या रोहिणताई जंगम च्या शेजारी मी काही खुर्ची टाकून बसणार नाही. तिथलं कारभार त्या स्वतः बघणार आहेत त्या. किंवा जे काल जे सांगितलं की खुर्ची कोण पाय ठेवून बसेल असं सुद्धा मी करून देणार नाही. त्यासाठी आम्ही स्वतः ताकदीने तिथं उभं राहून लोकांची आम्ही कामं करू.